प्रेमळ भक्तांनो, असेच balumamaचे भक्तिमय संदेश प्राप्त करण्यासाठी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला या सद्गुरू माऊलींचे संदेश सर्वप्रथम प्राप्त होतील. माझ्या प्रेमळ भक्ता, तू स्वतः एका अनिश्चित घटनेपासून आता वाचणार आहेस. तू ज्याची कल्पना केली होती तीच गोष्ट आता नक्की घडणार आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आजचा हा माझा प्रेमळ व भक्तिमय संदेश जो तुझ्यासाठी आहे ना, याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. माझ्या प्रिय भक्ता, होय, मला माहिती आहे तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी, तुझ्या जीवनातील प्रत्येक सुख व दुःख या सर्वांवरती माझी नजर आहे बरं का. म्हणून असे काही समजून घेऊ नको की देव काहीही पाहत नसतात. एक गोष्ट लक्षात घे, मी सर्व काही पाहतो आणि आता नक्कीच काहीतरी मोठी तुझी चूक झालेली असेल तर त्यावेळी घाबरू नको. स्वतःला सावरण्याचा प्रयत्न कर व आयुष्यात सर्वात उंचाचे शिखर गाठ. तुझ्या आयुष्यामध्ये आता सर्वात उत्तम गोष्टी गोष्टी घडणार आहेत. तू पूर्णपणे शक्तिशाली नक्कीच टप्प्यावर जाशील व तुला अनपेक्षित आनंदाच्या बातम्या मिळतील. तुझे स्वतःचे भविष्य चांगल्या पद्धतीने घडवण्यासाठी सज्ज राहा. तुला मदत करण्यासाठी माझी सर्व शक्ती या सध्या कालांतरात नक्कीच तयार आहे व तुझ्या भोवती माझी शक्ती चमत्कार आणि जादूचे देवी रूप आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुझ्यावर अपरंपार प्रेम करतो. मी प्रत्येक भक्तांवर प्रेम करतो व मला वाटते की तू चमत्कार आणि जादूच्या नक्की देवी रूपाने वेढलेला आहेस. मी तुझ्यावर अपरंपार प्रेम करतो आणि मला आता वाटते की तुझे जीवन आनंदाने तू जग, रोज उत्साहाने. तू माझ्यातील शक्ती पण तुझ्या दडलेल्या शक्तींना ओळखण्याची वेळ आता जवळ आलेली आहे. माझ्यावरती विश्वास प्रत्येक वेळी ठेव. तू माझ्यावरती प्रत्येक वेळी विश्वास ठेवतो, याच कारणामुळे आज हा प्रेमळ मात्र प्रेमळ भक्ता, एक गोष्टीचे भान असू दे, तुझ्या आतील प्रत्यक्ष मोठ्या व देवी शक्तीला आता तुला ओळखायचे आहे, कारण तुझ्यामध्ये एक देवी स्वरूपी शक्ती दडलेली आहे आणि त्या शक्तीला ओळखण्याची वेळ आता आलेली आहे. माझ्यावर विश्वास ठेव, कारण ही देवी संधी आता तुला एक महिना तुझ्या आयुष्यात नक्की येणार आहे. प्रेमांच्या रूपाने आनंद आणि नवीन नवीन संधी तुझ्या आयुष्यामध्ये पूर्णपणे तुझं आयुष्य बदलून टाकतील. जर तुझा मार्ग देवी दिशा घेत असेल तर तुला अधिक संपत्ती आणि अधिक आनंदाकडे नेले जात आहे असेल. जर तू माझ्यावर विश्वास ठेवला तर मी तुझा नक्की उत्तराची वाट पाहेल. भक्तांनो, असेच मामांचे संदेश प्राप्त करण्यासाठी आत्ताच या शक्तिशाली चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू balumama. हे गुरुमाऊली, आम्ही तुमचं बाळ आहो. माझ्या प्रेमळ भक्ता, माझे आशीर्वाद नेहमीच तुझ्या बरोबर आहेत. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि मी तुला नक्की त्या दिशेला घेऊन जाईल ज्या दिशेला जाण्याची तुझी इच्छा आहे. आज मी तुला हा संदेश एका विशिष्ट व मोठ्या हेतूने तुझ्याकडे पाठवत आहे, पण मला माहिती आहे की ते तुझ्यापर्यंत पोहोचण्यापासून रोखण्यासाठी नक्कीच प्रयत्न केले जातील. तुझ्या स्वप्नांच्या दिशेने पहिले पाऊल टाकण्याची हीच योग्य वेळ आहे, त्यामुळे थोडाही उशीर करू नको, कारण तू उचललेले प्रत्येक पाऊल तुझ्यासाठी नवीन मार्ग नक्की निर्माण करेल. ज्याप्रमाणे चंद्राच्या ऊर्जेमध्ये आणि आकाशात फिरणाऱ्या चंद्राच्या स्थितीत सतत बदल होत असतो, त्याचप्रमाणे परिस्थिती आणि त्या परिस्थितीमुळे तुझे सुंदर भविष्य निश्चित होईल. फक्त विश्वास ठेव. आजचा हा संदेश वेळोवेळी बदलत राहतो. मला कळलं तर आत्तापासून तुझ्या सगळ्या समस्या मी पूर्णपणे संपवून टाकेल. माझ्या प्रेमळ भक्ता, येणाऱ्या काही काळानंतर आता तुझ्या आयुष्यामध्ये जे चमत्कार घडणार आहेत ना, ते सर्व चमत्कार पाहिल्यानंतर तू आश्चर्यात पडशील.
होय, येणारा काळ हा तुझ्यासाठी प्रचंड जास्त शक्तिशाली आहे. तुझ्या आयुष्यात आता अशा तीन घटना घडतील, त्यांपैकी ही पहिली एक घटना या क्षणी तुझ्यासोबत घडणार आहे. तू अनेको काळांपासून एका चांगल्या कामासाठी प्रयत्नशील आहेस आणि पूर्ण मेहनतीने त्यावर लक्ष केंद्रित केले आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, हे देखील सत्य आहे की तू भविष्यात तुझे लक्ष विचलित नक्की होणार आहे आणि तुझी संकलित शक्ती या कामासाठी वापरली जाईल. हे लक्षात ठेवावे की आता तुला तुझ्या आयुष्यात तू खूप कष्ट करूनही खूप मोठ्या स्थळी पोहोचत राहशील, पण तरीही तू त्या स्थळी पोहोचण्याआधी नक्कीच अनेक वेळी तुझ्या पदरी अपयश येईल. मात्र अपयश आल्यानंतर घाबरू नको, कारण अपयश यशाची पहिली पायरी आहे. प्रेमळ भक्तांनो, घाबरण्याची आता वेळ नाही. किती जरी अपयश तुम्हाला आले ना तरीही घाबरू नका. लक्षात ठेवा, माझी ही देवी स्वरूपी शक्ती नेहमी माझ्या भक्तांच्या पाठीशी असते. प्रिय भक्ता, आता तुला ज्या ठिकाणी ज्या नक्की स्तरावर जायचे होते ना, तिथे मी स्वतः तुला नक्की नेईल व नक्कीच हे घडले, कारण त्या गंतव्यस्थानासाठी व तू केलेली मेहनत अजूनही कमी आहे. आणि तिसरी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे कोणीतरी तुला सोडून जाणार आहे आणि तो तुझा सोबतीही असू शकतो, तुझा जीवनसाथीही असू शकतो किंवा तुझ्यासाठी कोणीतरी खास देखील असू शकतो. काही दिवसांसाठी नाही तर तो नेहमी तुला सोडून जाण्याचा प्रयत्न करेल. त्याची सुटका व्हावी हाच त्याचा संभाव्य प्रयत्न असतो. तू आणि नक्कीच काळजी करू नको, तू जरा जपून राहा, कारण तुझ्या बाजूने अशी कोणती चूक तू करू नको की ती व्यक्ती तुझ्यावरती रागावेल आणि तुझ्यापासून नक्कीच वंचित म्हणजे दूर जाईल. आणि बरेचदा जवळचे लोक तुझ्यापासून दूर जातात तू तुझ्या चुकीमुळे, हे नक्की समजून घेणं खूप गरजेचं आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, सावध पावले तुला कोणत्याही घटनेपासून नक्की वाचवू शकतात, हे अंतिम सत्य आहे. अशा परिस्थितीमध्ये माझ्या भक्तांनी नक्की माझी शक्ती संपादन करून एक संरक्षण कवच तयार करणे हेच त्यांच्यासाठी योग्य आहे. म्हणून भक्तांनो, तुमच्यासाठी होईल, जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक घटनेपासून वंचित नक्की राहणार नाही व नक्की तुम्ही वाचाल. म्हणून मी तुम्हाला आज जे सांगतोय याकडे अजिबात लक्ष न देता ऐका असे नाही, तर पूर्णपणे याकडे लक्षपूर्वक लक्ष देऊन ऐका. सकाळी शांत चित्ताने माझ्यावर लक्ष केंद्रित करा. भक्तांनो, सर्वप्रथम त्यावेळी तुम्ही दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये बोलण्यास सुरुवात करा, कारण माझ्या कृपेने तुमचे सर्व काही चांगले होऊ शकते. हे काम दररोज करा, सातत्याने करा, कारण नामस्मरण केल्यानंतर भगवंतांची नक्की प्राप्ती होते. फक्त नि तुमच्या अंगातला स्वार्थ काढा व निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करा. भक्तांनो, देव सांगत आहे, जर तुला कोणतीही घटना टाळायची असेल तर सर्वप्रथम मी तुला सांगू शकतो, तू तुझा जीव वाचवू शकतो, कारण मी स्वतः तुला अशी एक शक्ती दिली आहे. काहीतरी कमी असेल तर तुला ते तुझ्या हृदयात अनुभवावे लागेल. ज्या दिवशी तू तुझ्या हृदयाची शक्ती ओळखशील तेव्हा तुला प्रत्येक संकटातून तू वाचशील आणि येणारी प्रत्येक संकट नक्की तुझ्यापासून दूर जातील. माझ्या प्रेमळ भक्ता, काळजी करू नको, कारण तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणी तुमचा भूतकाळ निश्चित स्वरूपात तुम्हाला आतून तोडून टाकेल. मात्र माझ्या प्रेमळ भक्ता, त्यावेळी तुला कोणत्याही प्रकारची काळजी करायची नाही. नक्की लक्षात घे, तू जेव्हा तुझ्या भूतकाळाचा विचार करतो तेव्हाच तू तुझ्या जीवनात नक्की तुझ्या आयुष्यात येणाऱ्या सुखांपासून वंचित राहतो. आता मी जो संदेश तुला सांगत आहे ते ऐकल्यानंतर तू आनंदी होशील. यावेळी तुझ्या भावनांशी कोणी आणि कोणत्याही पद्धतीने खेळणार नाही, कारण या संपूर्ण जगामध्ये तुला कोणीही नक्की समजत नाही. तसेच तुला समजून देखील आता प्रत्येकजण घेईल. पूर्वी लोकांनी तुला प्रत्येक वेळी नक्की दुःख दिले असेल, मात्र आता काळजी करू नको प्रेमळ भक्तांनो, येणाऱ्या काही कालांतराने तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर असे आनंद येणार आहे.
तुमच्यापेक्षा जास्त नक्की तुमच्यावर कोणीतरी विश्वास ठेवेल व आता सर्व काही ठीक झाल्यासारखे तुम्हाला दिसेल. त्यामुळे आता पूर्णपणे माझा आजचा हा संदेश दुर्लक्ष करू नका. तुमच्या आयुष्यात व तुमच्या भाग्यामध्ये आनंद भरपूर लिहिला गेलेला आहे. ही सर्वात मोठी गुप्त गोष्ट आहे. आणि आता तुम्हाला जर तुमचे सर्व स्वप्ने पूर्ण करायची असतील तर भक्तांनो, त्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतील. कारण एक गोष्ट नेहमी समजून घ्या, एकेकाळी भक्तांनी मला एका विचारले होते की हे परमेश्वरा, तू प्रत्येकाला जी इच्छा प्रत्येकजण तुझ्याकडे मागते ती इच्छा तू पूर्ण का कळत करत नाही? त्यावेळी मी प्रत्येकाला सांगत असतो की एक गोष्ट लक्षात ठेव, जर मी प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट मागितल्यावरती दिली असती ना तर भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक नक्कीच प्राप्त झाले असते. म्हणून लक्षात घे, तुला जर तुझ्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट प्राप्त करायची असेल तर मी तुला सर्वप्रथम पर्याय ठेवलेला आहे आणि तो पर्याय कष्ट या नावाने जोडला गेलेला आहे. म्हणून आता सर्व काही तुझ्या हातात आहे. तुला पूर्णपणे समजून घ्यायचे आहे की तुला कष्ट करून तुझ्या जीवनामध्ये सर्व काही प्राप्त करायचे आहे का फक्त देवांचे पाय पकडले व देव सर्व काही देतील असे नसते. या एका देवी शक्तीमध्ये आता तुला प्रत्येक संकटातून वाचण्याची शक्ती मिळेल. प्रेमळ भक्ता, याला एक सामान्य स शक्ती समजून घेण्याचे नक्की प्रयत्न करू नको, अन्य का अन्यथा प्रचंड जास्त कठीण होईल. आजचा संदेश तुझ्यासाठी सर्व सुख सुविधा तुझ्या चरणी नक्की घेऊन जाणार आहे. नक्कीच देवांच्या चरणी हा संदेश तुम्हाला घेऊन जाईल. म्हणून इतका वेळ देऊन जर तुम्ही तुमचा नक्की देवांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकला असाल तर तुमचे आभार. भक्तांनो, हा संदेश नक्कीच अर्ध्यावर सोडण्याची चूक करू नका, कारण प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये एक खरा आणि चांगला जीवनसाथी मिळावा अशी इच्छा असते. कारण तो जीवनसाथी त्याच्या मरेपर्यंत त्याच्या सोबत असतो आणि त्याच्या सुखदुःखात त्याच्यासोबत नक्कीच उभा असतो. प्रेमळ भक्ता, माझ्या मनामध्ये एक प्रतिक्रिया व प्रतिमा तयार झालेली आहे, ती म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये आता येणाऱ्या काही कालांतराने भरपूर असे चमत्कार घडणार आहेत. होय, तुला आता नक्की मोठी व देवी स्वरूपी शक्ती प्राप्त होणार आहे. यासाठी तुला स्वतःला तयार करायचे आहे. मला ठाऊक आहे की माझी प्रत्येक भक्त यासाठी तयार राहतील. आणि सर्वप्रथम जर पाहायला गेले तर सध्याच्या युगामध्ये प्रत्येकजण भविष्याच्या विचारात गुंतलेला असतो. प्रत्येकजण भविष्याच्या विचारामध्ये व्यस्त असतो की आता आपल्या जीवनामध्ये पुढे काय होणार याच्या विचारामध्ये नक्की दीर्घकाळ गुंतलेला राहतो व त्याचा पुन्हा पुन्हा विचार करत राहतो. आता तो हा प्रश्न त्यांच्यासमोर नक्की ठेवतात. त्यांना प्रत्येक गोष्टीत शंका असते. एक प्रश्न उरत असतो आणि तो प्रश्न कोणता आहे? प्रत्येकांची, अशा व्यक्तींची व अशा विचार करणाऱ्यांची या व्यक्तीची नक्की भक्ता लक्षात घे, मानसिक शक्ती फक्त आशावादी जो आहे त्याच्याकडे मानसिक शक्ती मजबूत आहे. सध्याच्या युगामध्ये व सध्याच्या काळामध्ये देखील प्रिय भक्ता, तुझे मन खूप अस्वस्थ झालेले आहे. तुझ्या मनात अनेक चुकीचे विचार येतात व तुझ्या नक्की मनामध्ये अनेक नकारात्मक विचार येतात. होय, मला सर्व काही ठाऊक असते. तुला रात्रीच्या वेळी झोप देखील नक्कीच येत नसते. तुला प्रत्येक वेळी प्रत्येक कोणत्या ना कोणत्या गोष्टी व कारणावरून नक्कीच राग येतोय. तुझा माझ्यावर विश्वास आहे, पण मी तुला खूप प्रत्येक वेळी विनंती केलेली आहे भक्ता, पण तू माझी कोणतीही आज्ञा ऐकलेली नाही. तू मला खूप वचन देतो, तू मला सर्व काही दे, कष्टाचे फळ मला मिळत नाही, असे अनेको नक्कीच प्रश्न नक्कीच माझ्याकडे व माझ्यापुढे तू उपलब्ध केली आहे व या सर्व गोष्टींचा विचार करून तुझे भविष्य तू स्वतः अंधारात बुडून नक्की जाऊ नको. तू असे वाटते तुझ्या आयुष्याची समस्या आता सप नक्कीच शेवटच्या टप्प्यात आलेली आहे, म्हणून तुला प्रचंड जास्त राग येईल आणि तुझ्या मनात अनेक गोष्टी येतील ज्या तुला स्वतःला माहिती नसतील नक्की आणि असतील.
तुझ्या हृदयालाही माहिती आहे की तू कधीही रडलेला आहेस का नाही. त्या सर्व गोष्टींचा विचार कर जे कधी तुझ्या मनात येत नाही. तेव्हा रागाच्या भरात काहीही बोलू नको, त्यावेळी शांत राहा. तुझ्यासाठी जे काही मी लिहिले आहे ते सर्व काही भाग्य. काहीही बोलून गमावू नको, कारण जे काही विचार तू सध्या करत आहे ते काही नकारात्मकता तुझ्या विचारांची व व विचारांनी आकर्षित करत आहेस. ते तुझे जीवन नक्की होईल, म्हणून रागावू नको कोणत्याही गोष्टीबद्दल. सर्व मेहनतीचे तुला नक्की फळ देईल मी, आज नाही तर उद्या नक्कीच मी तुला तुझे फळ दुप्पट तिप्पट नाही तर अपेक्षापेक्षा जास्त पट दुपटीने मी तुला देईल. तुझ्या विवेकबुद्धीला माहिती आहे की तुझ्या मनात आनंद येणार आहे. खूप लवकर माझे आशीर्वाद तुझ्यासोबत आहेत. प्रेमळ भक्ता, आज ज्याला माझा हा संदेश प्राप्त होईल तो नक्की त्याची इच्छा पूर्ण करून घेईल, याची नक्की पुष्टी होईल व ती इच्छा मोठी किंवा लहान असू शकते. मात्र प्रत्येक भक्ताची मी नक्की मोठी किंवा लहान असू मात्र मनोकामना पूर्ण करत असतो. फक्त त्यासाठी ठेवावा लागतो तो म्हणजे संयम. प्रेमळ भक्तांनो, देव सांगत असतात, भूतकाळात जे घडले आता त्याचा सातत्याने विचार करणं सोड. तुला खूप नक्की नक्कीच मी मदत करेल. तू खूप मोठा झाला आहेस आणि म्हणूनच तू आता प्रत्येक वेळी काळजी करतोय. हा सर्वात मोठा प्रश्न आहे, लक्षात घे. विचार केल्याने काही प्राप्त होणार नाही. म्हणून प्रिय भक्ता, तुला कळेल की मी तडजोड करू शकत नाही आणि प्रत्येक वेळी तुझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळी तुला सांगू शकत नाही की अशा पद्धतीने विचार कर. एक गोष्टीचे भान असू द्या प्रेमळ भक्तांनो, नेहमी जर तुम्ही उदास असाल तर तुमचे आयुष्य इतके उदास होईल ज्याची तुमच्या मनात कल्पनाही नसणार नाही. म्हणून थांबा, आत्ताच तुमच्या मनामध्ये आनंदाच्या गोष्टी पसरवा. सर्व नकारात्मक गोष्टींचा विचार पूर्णपणे पुसून टाका व त्याला नक्की पूर्णपणे मोडून टाका. म्हणूनच माझ्या प्रेमळ भक्ता, आता तुला नक्की आनंद मिळणार आहे. तू तुला खऱ्या अर्थतेने मी सर्वात मोठे यश प्राप्त करून देईल, ज्याचा तू कधी तुझ्या मनामध्ये विचारही केलेला नसेल. नेहमी तुझ्या यशाच्या आशेने तू जोडलेला असतो, तरीही तुला अपयशाच्या मोहाल समोर जावे लागले आहे. ही इच्छा केवळ आत्मप्रेरणेमुळे जन्माला येते. नंतर तुझ्या मनामध्ये जी इच्छा निर्माण होते ना, ती नक्की पूर्ण कर. त्यासाठी अट अशी आहे की प्रेमळ भक्ता, तुला यश नक्कीच मिळेल. तुला जे काही तुझ्या जीवनामध्ये हवे आहे ना, ते नक्की तुला प्राप्त होईल. कधीही विसरू नको की तू यश नक्की मिळवू शकणार नाही असे कधीही मनात आणू नको. आणि तुझा जन्म हा दृष्ट विश्वास असला नक्की पाहिजे की आशावादी राहा आणि कधीही तुझ्या जीवनामध्ये नकारात्मक विचार करून उदास व निराश होऊ नको. तेव्हा तुझी इच्छा तुझ्याकडे नक्की खेचत राहा. तुझ्या मनामध्ये कोणतीही शंका असू देऊ नको. पुन्हा पुन्हा सांगतोय, तुला जे काही करायचं आहे ना भक्ता, त्याबद्दल तुझ्या मनामध्ये थोडीशी शंका आणू देऊ नको. ही माझी इच्छा आहे. तू परिस्थितीचे गुलाम होऊ नको, तर तुझ्या परिस्थितीला तुझा गुलाम बनव. प्रेमळ भक्ता, सुख सुविधांचा वापर कर, कारण मी तुला प्रत्येक मानसिक शक्त्या दिलेल्या आहेत. तू त्याचा नक्की वापर करतो व त्यांच्या नियंत्रणाखाली राहून पूर्णपणे नको. लक्षात घे, जर आयुष्यात एखाद्या व्यक्तीला यश प्राप्त होते ना, तेव्हा प्रत्येकाला ते यश दिसत असते, मा मात्र त्यामागील केलेले प्रत्येक कष्ट कोणालाही दिसत नसतात. मात्र तू काळजी करू नको प्रेमळ भक्ता, मला माहिती आहे तू तुझ्या जीवनामध्ये किती अटूट प्रयत्न केलेले आहेत व मला हेही माहिती आहे की माझा प्रेमळ भक्त माझ्यावरती अटूट असा विश्वास ठेवून आहे. म्हणून प्रिय भक्ता, होय, येणाऱ्या काही काळातच आता माझे आशीर्वाद तुला मिळतील व माझे आशीर्वाद तुला प्राप्त झाल्यानंतर तू आनंदी होशील. भूतकाळात जे घडलं ते सर्व काही सोड आणि भविष्याचा देखील विचार कर, मात्र तात्पुरता. कारण प्रत्येक वेळी विचार करण्याऐवजी कृतीकडे लक्ष जर तू देशील ना, तर नक्की तुला यश प्राप्त होईल. अन्यथा जर तुला तुझ्या जीवनामध्ये पूर्णपणे यश प्राप्त करायचे असेल तर प्रिय भक्ता, सर्वप्रथम स्वतःवरती विश्वास ठेवायला शिक व स्वतःला सर्वप्रथम सर्वात जास्त नक्कीच सकारात्मक ठेवायला शिक. प्रेमळ भक्तांनो, balumama सांगत असतात की माझ्या प्रत्येक भक्तांच्या मी पाठीशी असतो. फक्त कोणीही रडू नये, कारण अडचणी येतील व अडचणी जातील. हा जीवन म्हणजे सुख दुःखाचा टप्पा आहे. यामध्ये उतार चढ नक्की येतील भक्तांनो. फक्त रडू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. प्रत्येक वेळी नामस्मरण करा, कारण भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला करावे लागते ते म्हणजे नामस्मरण, ते म्हणजे निस्वार्थ मनाने केलेले नामस्मरण प्रत्येकाला भगवंताकडे नक्की घेऊन जाते बरं, एवढं मात्र खरं आहे. मित्रांनो, balumamaचा हा देवी स्वरूपी संदेश जर तुम्ही ऐकण्यासाठी तुमचा पूर्ण वेळ दिलेला असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली, आम्ही तुमचा संदेश चांगल्या मनोभावनेने ऐकलेला आहे. आणि जर तुम्हाला हा देवांचा भक्तिमय संदेश ऐकला असेल तर आत्ताच संदेशाला लाईक करा. प्रेमळ भक्तांनो, भेटूया पुढील एका नवीन मामांच्या संदेशाद्वारे.